नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. उद्या दिनांक 11 ऑक्टोबरपासून राज्यामध्ये थंडीला सुरुवात होणार आहे आणि राज्यात उद्यापासून वरुण राजा आता परतायला लागला आहे. उद्यापासून राज्यात थंडी, सूर्यदर्शन आणि धुके पडणार. आता सर्व शेतकऱ्यांचं सोयाबीन, कापूस आता घरी येणार. ही सगळ्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आता वरुण राजा परतीच्या प्रवासाला निघालेला आहे. राज्यातील सर्व शेतकऱ्यांनी उद्यापासून आपण आपलं सोयाबीन आलेलं काढून घ्यावे. तसेच कापूस वेचणीस आलेला आहे. सर्व शेतकऱ्यांनी आपला कापूस वेचून घ्यावा, कारण की आता वरुण राजा परताण्याच्या परत उद्यापासून परतायला सुरुवात झाली आहे. उद्यापासून राज्यात ठिकठिकाणी थंडी जाणवेल व तसेच हवेमध्ये देखील राहील, धुळी देखील राहील. त्याच्यामुळे ही सगळ्यांनी काळजी घ्यावी. व तसेच राज्यात दिनांक 17 ऑक्टोबर, 18 ऑक्टोबर आणि 19 ऑक्टोबर या तारखेमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे. फक्त हा पाऊस जास्त करून पुणे, सातारा, सांगली, कोकणपट्टी, मुंबई, नाशिक या भागामध्ये हा पाऊस पडणार आहे. हा पाऊस 17, 18, 19ला पडणार आहे व सर्व शेतकऱ्यांनी याची दक्षता घ्यावी. अचानक वातावरणामध्ये बदल झाला तर लगेच मेसेजद्वारे मेसेज दिला जाईल. धन्यवाद.